नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्राची संचालिका मीना कवडे बोलत आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे. तर माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं आणि ऑफिस रोज चालू असतं, कधीही ऑफिस बंद नसतं. रविवारीसुद्धा आपलं ऑफिस चालू असतं. तर माझ्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. आणि त्याचबरोबर माझ्याकडं एक हिंदू मांग समाजाची मुलगी आलेली आहे. तर मुलीचं शिक्षण 13वी झालेलं आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे, कलर तिचा सावळा आहे आणि मुलीचा जन्म 2001चा आहे. तर मुलीची अपेक्षा आहे की तिला म्हणजे शेती करणारा असला तरी चालेल, पण फक्त मुलगा बिनव्यसनी असावा आणि जीव लावणारा असावा आणि किंवा काहीतरी धंदा करणारा असला तरी चालतो, कुठलाही काही बिझनेस वगैरे. आणि त्याचबरोबर नोकरी करणारा असला तरी पण चालेल. तिला शेतकरी मुलगा असला तरी पण चालेल. फक्त मुलगा व्यवस्थित असावा आणि निर्व्यसनी असावा. तर या मुलीचा जर कोणाला परिचय आवडला असेल तर तुम्ही 8806390616 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.